चालते सर.
खरं तर मी सर्वांचे, सर्व पत्रकार बांधवाचे अभिनंदन करतो. कारण ज्यावेळेस सुरुवातीला मी संघर्ष करण्यासाठी शेतकऱ्याच्या मजुराच्या प्रश्नासाठी रस्त्यावर आलो, 16 वर्षापासून मी हा संघर्ष करतोय आणि त्यासाठी तुम्ही मला माझ्याकडून कोणती तमा न बाळगता मला त्या ठिकाणी ज्या ज्या वेळेस लागेल त्या त्या वेळेस तुम्ही आवर्जून सहकार्य केलं. कोणती माझ्याकडून अपेक्षा केली नाही. काही पत्रकार बांधव असे आहेत राजे की मला बऱ्याच वेळा यांनी माझ्या गाडीत डिझेल सुद्धा घातलेलं आहे, हे मी या ठिकाणी आवर्जून सांगतो. तुमचं सहकार्य मला खूप लाभलेलं आहे आणि म्हणून त्यातूनच प्रशांत डिक्कर आता या पटलावर आलेला आहे. त्यामध्ये तुमचा फार मोठा सिंहाचा वाटा आहे. आणि या प्रमुख या मतदारसंघातले, राज्यातले काही नेते लोकांची सुद्धा इच्छा होती की प्रशांत डिक्कर हा शेतकऱ्यासाठी, मजुरासाठी हा रस्त्यावर थांबतो. ही शेतकऱ्याची मजुराची भानगड सभागृहात गेली पाहिजे. त्यासाठी खऱ्या अर्थानं मला लोकांनी लोकवर्गणी करून, कोणी कामाला जाऊन पैसे देतात. तर कालच्या सभेमध्ये तुम्ही सर्वता पाहिलं, अनेक लोकांनी लोकवर्गण्या त्या ठिकाणी दिल्या आणि लोकवर्गणीतून लोकांनी मला या निवडणुकीच्या मैदानामध्ये उतरवलं आहे. त्याच माध्यमातून कालची फार मोठी राजेंच्या मार्गदर्शनाखाली आणि नेतृत्वामध्ये फार मोठी जळगाव जामोदमध्ये जी सभा झाली, ती सभा सुद्धा ऐतिहासिक होती. इतर दुसऱ्या महायुतीचा उमेदवार असेल, महाविकास आघाडीचा उमेदवार असेल, त्यांना सभा घेण्यासाठी लोक म्हणजे गाड्या पाठवाव्या लागतात, लोक भाड्यानं आणावं लागतात. एवढंच नाही तर मध्य प्रदेशातून सुद्धा यावर्षी आपल्या मतदारसंघात लोक आणले गेले. तुम्ही जरूर त्या गोष्टीला साक्षीदार आहे. आणि पण प्रशांत डिक्कर लोकांना माहिती आहे, हा सामान्य कार्यकर्ता, शेतमजुराचा पोरगा आहे, म्हणून मला काही गाड्या घोड्या कोणाला पाठवायची गरज पडली नाही. सर्व कार्यकर्ते, शेतकरी, मजूर असेल, कामाला कष्टकरी जाणार असेल, सर्व स्वतःहून त्या ठिकाणी कालच्या सभेमध्ये आले आणि सभा सुद्धा प्रचंड ऐतिहासिक झालेली आहे. आणि म्हणून या मतदारसंघातील जनसामान्य माणसाची मत असं आहे, भूमिका अशी आहे की आता परिवर्तनाची गरज आहे. जेणेकरून ज्या फाटक्या घरातला पोरगा आहे, ज्यांना आईबापाचं दुःख पाहिलं, मी खरं तर मी या ठिकाणी थोडं सांगतो की माझ्या बापाच्या फाटलेल्या बन्यांचे क्षेत्र मोजणारा हा प्रशांत डिक्कर आहे. शेतकऱ्याच्या व्यथा, सर्व कथा काय ते सर्व मला माहित आहे. त्याच अनुषंगानं मी या मैदानामध्ये उभा आहे. तुमचं सर्वांचं सहकार्य साथ आहे, असेच पद्धती साथ द्या. आणि योगायोगानं जे काही आरोप करत होते महाविकास आघाडीचे उमेदवार असतील, ते म्हणत होते की प्रशांत डिक्करला महायुतीच्या म्हणजे संजय कुटेनं उभं केलं, संजय कुटेचे काही बीजेपीचे मंडळी होते की तिकडून महाविकास आघाडीच्या स्वातीताईनं प्रशांत डिक्करला उभं केलं. असं काहीच नाही. फक्त प्रशांत डिक्करचं ते दुसरं काहीच बदनामी करू शकत नाही, एवढंच बदनामी करतात, माणसाच्या मनामध्ये संभ्रम निर्माण करण्याचं काम करतात. परंतु त्यांना काल सर्व त्या सभेतून दिसून आलं की प्रशांत डिक्करला कोण्या आघाडीच्या किंवा युतीच्या उमेदवारानं उभं केलेलं नाही, तर जनतेनं लोकवर्गणी उभं केलं आणि प्रशांत डिक्करच्या डोक्यावर हा राजेंचा हात आहे, हे सर्व मतदारसंघाने उघड्या डोळ्यांनी काल पाहिलेलं आहे. आणि म्हणून अशा मी लोकांना आवाहन करून टाकलं, अशा कोणत्या अफवेला बळी पडू नका. हा सामान्य माणूस माझ्या पाठीशी आहे, तुमचा सुद्धा आशीर्वाद आहे.